नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इडलीसोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची. एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगते, कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी चटणी. चला तर आता आपण चटणी बनवायला सुरुवात करू. तर चटणीमध्ये टाकण्यासाठी लागणारे साहित्य कढीपत्ता, मिरची आणि शेंगदाण्याचं कूट, बस एवढंच लागतं. आता आपण कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक माप तेल ॲड करायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरीला आपण तिखी बी म्हणतो. आता जिरे ॲड करायचे. आता हिरव्या मिरच्या सोडायचे आणि लगेच कढीपत्तासुद्धा सोडायचे. आणि कढीपत्ता व्यवस्थित तळल्यानंतर आपण त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करायचे. थोड्या वेळानंतर करू. आता आपण शेंगदाण्याचा कूट सोडला आहे. आता याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचे आपल्या हिशोबाने. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून आपल्या शेंगदाण्याची चटणी व्यवस्थितपणे शिजेल पाण्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट पूर्णपणे शिजून जाते पाण्यामध्ये, त्यासाठी थोडंसं पाणी ॲड करायचे आणि शेंगदाण्याच्या कूटमध्ये जी गाठ तयार होत असते ती पूर्णपणे करचीच्या सहाय्याने फोडायची आहे. आता आपल्याला लागते तेवढं पाणी टाकलेलं आहे. आता याला झाकून द्यायचे आणि ते नऊ मिनिटासाठी झाकून द्यायचे, शिजू द्यायचे एकदम कमी. आठ ते नऊ मिनिट झालेले आहेत.
आता वरचं झाकलेलं काढायचे. बघू शकता अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चटणीही तयार होत असते आणि इडलीसोबत तर इतकी चवदार लागत असते की बस. तुम्ही एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. अगदी सोपी आणि Simple recipe आहे. आणि प्लीज रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटतात तुम्हाला माझ्या सिम्पल रेसिपीज. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळे व्हिडिओ पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.